नमस्कार, मी उर्मिला, Urmila Kawade Designsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर बघा, आज एका कस्टमरचे दोन ब्लाऊज आहे. तर बघा, इथं अस्तर घेतलेले आहे मी दोन आणि हे ब्लाऊज पीसातले म्हणजे साडीतले ब्लाऊज पीस आहे आणि इकडचं आहे ते मापाचं ब्लाऊज आहे. तर बघा, इथं पेपर कटिंग मी पहिलीच करून घेतलेली होती, कारण हे पहिलं जुनं कस्टमरचंच ब्लाऊज आहे. तर बघा, हे मी कट करून ठेवलेलं होतं पहिलं पेपर कटिंग आणि आता तेच मी याच्यावरती ठेवून कट करणार आहे. तर बघा, इकडच्या साईडने आपल्या डाव्या साईडने आपल्याला बंद बाजू टाकून घ्यायची आहे. तर मी दोन ब्लाऊज सोबतच कट करून घेणार आहे. तर बघा, आपल्याला असे दोन्ही अस्तर लेवल धरून ठेवून घ्यायचे आहे या पद्धतीने, एकदम काठोकाठ मस्त. बघा या पद्धतीने. तर बघा, ठेवल्याच्या नंतर बंद बाजूकून आपल्याला पाठीमागचा गळा ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे पाठीमागचं पॅटर्न ठेवून घ्यायचं आहे या पद्धतीने. आणि याला आता आपल्याला खडूनी मार्किंग करून घ्यायचं आहे या पद्धतीने. म्हणजे आपण एका कस्टमरचे ब्लाऊज असले एक दोन किंवा तीन चार पाच असले तरी पण आपण ही अशी कटिंग करू शकतो. म्हणजे आपला टाईम पण वाचतो, वेळ पण वाचतो. त्याच्यामुळं मी तुम्हाला ही अशी कटिंग कशी करायची ते दाखवलेली आहे की कशी करायची असते आपल्याला जास्त एकाच कस्टमरचे ब्लाऊज असले तर. तर बघा, पाठीमागचं पॅटर्न ठेवून घेतलेला आहे. तर आता समोरचं पॅटर्न कुठं बसतं आपल्याला तसं ॲडजस्ट करून ठेवायचं आहे या पद्धतीने. आणि याला पण आपण खडूने मार्किंग करून घ्यायची आहे या पद्धतीने. शक्यतो मी जे ब्लाऊज माझ्याकडं कायम कस्टमरचे असते त्याची मी पेपर कटिंग करून ठेवत असते आणि मी प्रत्येकाचं ब्लाऊज आलं तर मी पेपर कटिंगच करीत असते. डायरेक्ट मी ब्लाऊज पीसावर कट करीत नाही किंवा फक्त शक्यतो प्रिन्स कट आणि फोर टक्सच मी याच्यावर कट करते डायरेक्ट ब्लाऊज पीसावर. नाही तर शक्यतो कटोरीचं ब्लाऊज आहे ते मी पेपर कटिंगच करीत असते, कारण चुकलं तर परत आपल्याला कापड दुसरं कुठून आपण मॅचिंग आणू आणू शकतो. त्याच्यामुळे मी शक्यतो अशी कटिंग करीत असते. तर बघा, इकडच्या साईडने आपल्याला बाही ठेवून घ्यायची आहे या पद्धतीने. तर ही बाही घेतलेली मी साडेआठ इंचाची, तर ही तयार आपली आठची होईल. म्हणजे अस्तरची आहे, मी अस्तरची याच्यात शक्यतो अर्धाच इंच वाढून घेत असते आणि साधं ब्लाऊजच्या याच्यात दीड इंच. तर बघा, या पद्धतीने आता प्रिन्स कटचा हा पुढचा पार्ट आहे तो या या ठिकाणी असा ठेवून घ्यायचा आहे. कुठं बसतो आपल्याला तसं ॲडजस्ट करून आपल्याला हे पॅटर्न ठेवून घ्यायचे आहे आणि मार्किंग करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर बघा, मी मार्किंग करून घेतलेली आहे. तर बघा, आता मी याला पिना लावून घेणार आहे. तर बघा, मी इथं सगळ्याला पाच चारही पॅटर्नला पिना लावून घेतलेला आहे, म्हणजे इकडे तिकडे सरकणार नाही जेव्हा आपण कट करतो त्या टायमाला, कारण इकडे तिकडे सरकू शकते. हे दोन आहे म्हणून तीन असले तरी आपल्याला शक्यतो अशाच पिना पॅक करून घ्यायच्या, म्हणजे कापड इकडे तिकडे सरकणार नाही. तर बघा, या पद्धतीने दोन्ही पॅटर्न मी पाठीमागचे कट करून घेतलेले आहे. आता हे प्रिन्स कटचा भाग आहे समोरचा, तर तो कट करून घेणार आहे. तर बघा मी केचीवाली कटिंग पण टाकलेली आहे, चौतीस साईजची, छत्तीस साईजची. तर एकदम व्यवस्थित ब्लाऊज बसतं हे. तुम्ही नक्की या Urmila Kawade Designs याच्यावर नक्की बघा. ही कटिंग याची व्हिडिओ टाकलेला आहे मी, तो पण नक्की बघा. एकदम सुंदर असं ब्लाऊज फिटिंगला बसतं या पद्धतीने कट केलं तर. तर बघा हे कट करून झालेलं आहे. तर आता आपण ही बाही कट करून घेऊया. तर याच्यावरती मी भरपूर ब्लाऊज डिझाईन टाकलेले आहे, बाही डिझाईन टाकलेले आहे आणि नेट ब्लाऊजचे पण डिझाईन टाकलेले आहे एकदम सोप्या पद्धतीमध्ये. तर तुम्ही त्या पण नक्की बघा. तर बघा आता ही समोरचा पार्ट आहे तो पण कट करून घेऊया. तर बघा कट करून घेतलेला आहे. समोरचा गळा मी सहा साडेसहा इंचाचा घेतलेला आहे. प्रिन्स कटमध्ये शक्यतो असाच घ्यायचा असतो, कारण जेव्हा आपण कटोरीचं कापतो तेव्हा आपल्याला कटोरीच्या याच्यामध्ये आकार देऊन कट करता येतो, तसं याच्यामध्ये शक्यतो कट करता येत नाही. त्याच्यामुळे याच्यात प्रिन्स कटच्या भागामध्ये सहा साडेसहा किंवा सातचा गळा घ्यायचा. तर बघा मी दोन्हीकडचे दोन पार्ट झालेले आहे कट करून अस्तरचे, तर कट करून घेतलेला आहे. आता ही ब्लाऊज पीसामधला मी काट आहे जो काट काढून घेतलेला आहे या पद्धतीने. तर बघा हे थोडंफार घडी असं म चुरगळ्यावानी झालेलं आहे, कारण शिवत्या वेळेस ते होऊन जाईल. तर बघा बंद बाजू माझ्याकडून टाकलेली आहे, डाव्या बाजूकडून पाठीमागचा पार्ट आपल्याला तिथं ठेवून घ्यायचा आहे, पाठीमागचा गळा. तर बघा आता इथं बाई ठेवून घेतलेली आहे, तिथं आपल्याला ठेव जागा राहीन राहीन तिथं आपल्याला हे ॲडजस्ट करून ठेवायचं असतं. तर बघा हे मोकळं ढाकळं बसलेलं आहे आणि आपल्याला अर्धा अर्धा इंचाने साईडने ब्लाऊज पीसातलं कापड ठेवून घ्यायचं आहे आणि कट करून घ्यायचं आहे. तर बघा या पद्धतीने आपल्याला जास्तीचं कापड कट करून घ्यायचं आहे. तर बघा मी कट करून घेतलेलं आहे या पद्धतीने. तर बघा आता आपण हे बांधून ठेवूया, म्हणजे इकडे तिकडे हे पडत नाही. तर शक्यतो मी असेच कट करून घेतल्याच्या नंतर प्रत्येक ब्लाऊज असेच मी बांधून ठेवत असते. तर बघा आता आपण हे पण कट करून घेऊया असंच या पद्धतीने. तर बघा हे पण मी कट करून घेतलेलं आहे आणि आता मी हे शिवणार आहे. तर मी तुम्हाला फायनल लुक दाखवते शिवल्याच्या नंतर. तर बघा हे मी शिवून घेतलेलं आहे. तर बघा एकदम सुंदर अशी फिनिशिंग आलेली आहे या पद्धतीने. साधा मी गोल गळा घेतलेला आहे पाठीमागून, एकदम छान असा फिटिंगला बसलेला आहे. मी कस्टमरला घरी देऊन दाखवलं सुद्धा, म्हणजे त्यांनी घालून पण बघितलं, एकदम सुंदर फिटिंगला बसला त्यांना. तर बघा एकदम सुंदर असा पफ पण आलेला आहे आणि फिनिशिंग पण एकदम सुंदर आलेली आहे. तर बघा आता जो दुसरा कट केलेला आहे तो पण मी शिवून घेणार आहे. तर तुम्हाला कसं वाटलं नक्की सांगा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद.